Hi guys, good morning, welcome to my new vlog. तर आज आहे आमच्या दीदींचा बेबी शॉवर. तर आता आमची चालली आहे गडबड. तर काही ना काही चालूच आहे आता. तर कामा कामा काही ना काही चालू आहे.
काय चालू आहे?
तर मी आज घरबीर आज नाही बनवला, कालच बनवले घरबीर. तर मी दाखवते तुम्हाला. ए बाबा, मी असं घर बनवते, ती बिस्किटं काही चिटकतच नव्हती, तरी कशी बिशी चिटकवल्या नाही एकदाशी. आणि इकडं वगैरे, आणि हे पण मीच बनवला. तर अजून आमचं सामान यायचा बाकी आहे. हे बघा गाईज, आमच्या मम्मी रांगोळ्या घातल्या. आणि मग मी आता चाललोय नाश्ता आणायला, काहीतरी वडापाव आणते. आता आणलेला वडापाव घेतो खाऊन आम्ही, कारण आता काय बनवायला टाईम नाही, मग आता खाऊनच घेतो डायरेक्ट.
आता कुठे या केलं तर आता बोलतो ही सूट झाली नाही बोलतो नुसती.
तर गाईज आता आमची चाललेली आहे मेकअप.
आणि हिला दाखव, आज आम्ही हिला कॅमेरा हँडओव्हर करणार आहोत या शिवरीला. तुम्ही शिवा बघून घेऊ शकता.
मी तिला बोलली बरं फेशियल करू का, तर बोलते
आता आमच्या काकी आल्या, तर आता आमची मेकअपची तयारी झाली.
पावडर लावू का अजून थोडीशी? काला दिसतो ना. चिकना दिसतो.
काले माणसं कधी गोरी होतो ना.
काकी बोलल्या काय नाही होणार बा, तर काकी तरी काय माहिती तुझ्या याचा.
मॅगी खायला या. मी आहे आता मॅगी बनवले.
ओय, ए, कमी आहे तुला.
मिनी बनवले मिनी.
केल्याच्या नंतर बोलली का?
मीच बनवले मॅगी.
नाही सुट्टी कुठून तरी करून.
झालो एकदाच रेडी.
झालं नाही मग.
बारीक करायचा ना मग, एवढा मोठा का बनवला?
अरे तीन मधल्याचा बनवलेला.
दिसतंय बा भारी.
केलं यो.
छोटासा बनवतात. फायनली मान भेटलाय घरदाराचा काय.
हम्म.
या असं सगळ्या बायका बिका बसल्या. इथं जेवण चाललं मला वाटतं, जेवण म्हणतात. इथं सगळं आई सगळा बसला. मम्मी तर पक्की कामा नाही मला वाटतं. सगळ्या बायका बिकांकडे बघताय. इथं ह्यो असा आपला डेकोरेशन आहे ताईचा बेबी शॉवरचा. बिचारी सगळ्यांना पाणी वाढतंय बाबा. एकदाची आली बाबा. या काय सगळ्या इथंच बघतात.
तो टीचा कपडा दे माझ्याकडे.
पक्का कटाळला सगळं या बा, पक्का कटाळलोय. आवरी गर्दी बघित भाई, पक्का गरमायलोय, पक्का कटाळलाय बघा. पक्की गर्दी झाली बाई. या ब लहान बिन पोरं खाया बियाला उचलून नेतात, काय बोलायचं आता. किती गर्दी झाली. मम्मी तर सगळ्यांना बघतीच आहे. सगळा मांडव अका खाली झालाय. इथं सगळा चावून आता चालू आहे. त्या बायका आई आई पण पक्की कामा नाही, बायका बिका आहेत सगळ्या. ताई तर पक्की मला वाटते कंटाळली फोटो काढून काढून.
आम्ही इथं काम करतो, आम्हाला कामाला
आईचं काय कारण नाही हो, घर बनवलेला पक्का डेंजर झालाय. सायकल पार्क केली इथं घरात, डायरेक्ट सगळा बसलाय. सगळा खायलाय दीदीचा, दीदीला केलाय. आली कपली पण मला वाटतंय खपली आलसटलेला.
बघू शकता तुम्ही या बिनकामे पोरी आमचे व्हिडिओ करतात.
काम आहेत का तुला?
काम आहे का? दहा लोकांना विचारा किती कामं केल्या.
तोंड बारशन
मग तेच तोंड.
कसा फोटो काढायला आला?
ब्रिजेश भाऊ इकडे बघा, फोटो नाही काढ. तुम्ही आवर्जून बघता ना, त्याच्या मुलं घेतलंय.
ब्लॉग घेता ब्लॉग इकडे समोर.
आलसटलेली बघ, बघ कटाळली.
जाम कंटाळा आलेला आहे.
तुला आलाय का कटाला? कटाला येतो तुला?
कशी दिसते?
कडक दिसत.
लागणार आलता तो. बघून घ्या त्या भावी
पत्रवलेला असल्या उरलेला खाता.
लास्ट उरलेला खाता मम्मी.
हे आमचा मेन माणूस जगाचे पहिले आलत. काही यावं नाही आला का काय असं काही नाही.
आयफोन
जेवून घ्या, जेवून घ्या. व्हेज जायत नसेल तरी पण जेवायला लागल.
मी जेवायलाच बसा नाही
ना हो, हे बघा मटणासारखं जेवताना.
अरे माटणार का ना, काहीच नाही. भाजी याच्याशी खात, भाजीचे पापड खात, जेवायला नाही जाई.
बरं आहे, चला फोटो काढायला घेतलं ना आपल्याला काय तो.
आता आमचं चाललेलं आहे सगळ्यांचं फोटोशूट. फोटो काढताना आमच्या या फिरायला जायच्या पाठीमागे
आणि ही ताई. आणि हे बघा, याई मामाचं सोडून मामीचंच घेतलेलं ना, फोटो काढून मोकळं
अय्यो, जोक घ्यायला पाहिजे होता.
माझ्यावर प्रँक करू नका.
झालं.
इकडे समोर.
मामी कुठे गेल्या? मामी कुठे चालल्या?
दाखव ना, ते मामाचं आहे.
आता चुकून घेतला, चुकून हा घेतलेला. मामी म्हणजे लांब केस वाढवलेत ना, तर त्याही स्वतःला मामी बनवून घेतलं.
म्हणून म्हणून
मामा पण स्वतःच ना, मामी पण स्वतःच.
बाई, तू पण सांगत नाही, केस बी सांगत ना, मा- पाठी नाही सांगितली.
अरे तुम्ही केस
त्याने कशाला बघितलाय?
ए बघितलंय मी, बघितलंय बरं, दिलाय तर बरं, राहू दे.
वाढवून घेतला, स्वतःला समजून घेतला होत्या.
असं
आता चालले केक कटिंग
थांबा एक मिनिट, इथे घे, घे परत घे, घे करा.
करा.
वाजवा टाळ्या, केक कटिंग करा, टाळ्या वाजवा आता, टाळ्या वाजवा. हा घे, तू घे. खाला
आता ऑलमोस्ट सगळा झालेला आहे मांडव खाली, बहुतेक गेल्या बायका, आता राहिल्यात सगळी घरातलीच.
सांगो हिला. ए भाई, तिच्या मोबाईल मध्ये काय व्हिडिओ
तर आता समजणार आहे बॉय का गर्ल. बाय सांग, बॉय का गर्ल.
आता दोघं दोघं बोला,
तुम्हाला काय पाहिजे?
इथं कॅमेरा असतो.
चर्चा करा आणि
तुम्हाला काय पाहिजे?
ए मामूस, तुला काय पाहिजे?
हा
त्याच्यावर असा ठेवा.
तुमच्या सांगण्यावर काही
मामा
काय पाहिजे काय बोल.
म्हणा, तिला पण पोर पाहिजे, आम्हाला पण पोर पाहिजे.
थांबा एक मिनिट,
तुला काय पाहिजे?
काय
पोऱ्या पाहिजे का?
इथं प्लॅनिंग चालले.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट,
अरे एवढी का आली दिस
थांब रे.
चालू ठेव व्हिडिओ, तू कट नको करूस, चालूच राहते.
एक मिनिट थांब, थांब, दो एक मिनिट थांब, थांब एक मिनिट. दोघं बोला, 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 कुठं विचार करा, बोला ना.
बघा विचार करा ना, दोघा
विचार केला का?
आता
एकमेकाच्याकडे तोंडाकडे बघून विचार करावा आणि बघ.
हो त्यांचा विचार इकडे
बॉय
उलटा
परत
थांब थांब, तो राहू दे. ह्यो आहे ना, दोघं आहे ना, असं असं उचला.
टाळ्यांचा आवाज पण नाही येत. हो
चालूच ठेव मॅडम.
थांबा एक मिनिट, थांब थांब एक मिनिट, थांब थांब.
आवाज नाही आला.
घे उचल.
आता कान साफ झाला का माझा लगेच? आता बरा आवाज आला.
इकडे समोर.
घंटडा
चल चल बस चल बाजू.
हो
संपल्या. खाली बस ना, थोडा खाली बस.
बाजूला तुम्ही. अगं बाई,
बघू शकता तुम्ही गाईज, मी मामा होणार.
मगाशी मामी घेतलेली.
ए नाही नाही,
बरोबर बरोबर.
मामी पण, मामी पण केस वाढवण्या वाढवण्यासाठी मामी.
मामी झाला.
तुम्ही बी घ्या, त्याला भरवा पेढा. ए पाचशे.
मामा अँड मामी दोन्ही पण होणार आहेत.
मी मामा मामी होणार.
बस झाला दे.
आता आमचं चाललेलं सगळ्यांचा फोटोशूट.
इथं बस, समोर बघ रे.
कोण पटकन नाव चेंज होतंय, पटकन बघत नाही.
तुम्ही असं बघत जावा रे नावा.
काकी होणार.
बघ आता फोटो काढी होतो मी.
अरे फोटो काढते मी, ये ना तू.
आता तुम्ही काय
नवरा गेला कोणाला तरी होम सर्व्हिस करायला.
त्याचा अंदाज नाही.
आम्ही नाही
वारी बरोबर ना सांगितलं.
तिने वारी सांगितलीच ना ऍक्च्युली.
आता ना आलो आलो.
हे येडे फोटो काढतात बघ, कशी दिसते चिकनी. बघ बघ बघ. आणि इथं इथं बघता अजून फोटोशूट.
तो माझा असं नीट नाही.
चला मग. वरती होऊन घे ना मग मोकळं कर. दोघं असं असं कपालाला कपाल लावा.
हो,
हा बस, जवळ या. हा, असते असते.
पोरेट पोरेट. लग्नाच्या टायमिंगला जमलं नाही म्हणून आता.
फोरेट टच करा. नाक वहिनी तुमचा चेहऱ्यावरती घ्या. या जवळ या. हा बस, जरा स्माईल.
दोन दोन फोटोग्राफर.
जरा जवळ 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 चेहरा जवळ बस. ओके, थांब थांब, तसंच राहा. आता इकडे लक्ष द्या, इकडे बघा. बस, हा, इथं इथं घे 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 घे.
बाई कसला भारी वाटतोय रे.
पक्के चिकने दिसतात दोघं पण.
इथं समोर बघा. एक मिनिट हा.
आली फायनली घराच्या बाहेर.
चालेल ना व्हिडिओ? पुढं पुढं.
Welcome welcome.
Hello, इथून निघाला तू आता कुठं परफेक्ट?
या सगळ्या बाया.
नारळ
शिवाय तसं गाडीची पर जोर.
हा हा, चला मग थांब मग तिथं. हा, पाच मिनिटात येतो बघ.
नारळ घेतलं त्यान.
कुठे कुठे पोहते?
लवकर झाले ते.
तो शिरबाग स्टोरेज गपतोय.
येशी कुठे आहे? येशी कुठे आहे?
का चप्पल का येशी माहिती आहे ना तुला कुठे?
कोपरोलीला परफेक्ट ते काय झालं ना त्याला, तिथं समोर थांब आपला याची नाव आहे, स्पीड ब्रेकर लागेल बा एक.
सांगा पोराला मग.
ते गाडीनच ठेवा मग फोडू आपटू कुठे इथं.
थांब मी तुला फोन करला.
अरे तो काय गाडीन बसले कोणतरी.
हाय गाईस, आमची दीदी चालली आता.
आम्हाला माहिती येशी कुठे येते.
हा हा,
तुझा त्यांची वाटी.
जा जा जा.
चला बसा.
मामीच ना तू. अरे यो मामूच बघ, कामाचं आहे रस.
ये तिथे ठेवला येशी मग.
आम्हाला राहू दे.
टाटा टाटा करा ना.
टाटा करायला थांबल्याच नाही.
जाऊ दे, जाऊ दे एकदा.
आणि आता आलेले आहेत दीदी घरी. आता चालले आरती.
Welcome पांचडी ही दीदी.
बघू शकता आपण ती बेबी शॉवरला मामी बघितलेली ना, ते जे रूपांतर इकडे आहे. हे बघा मामी.
थांब रे.
मामी welcome. ये देखो मामी, मामी देखो, चलो देखने को चलो. ये देखो मामी, देखो मामी, इधर देखो मामी.
कसलं हिरो झालं ते.
ये है मामी, मामी.
राग आलता का मी नाव बरं असं लागला.
स्वाती कुठे गेली? गेली स्वाती? चला मामी चल.
भारी दिसतात ना ती. ठेवू का म्हणा?
चल. मामा आणि मामीचे प्रकार.
बघू दे.
अरे बाबा हसतील. चला तीरा आयान चाक जेवतान नाही, भूक लागलेली ना पक्की. आमचा मेकअप आता उतरला आहे.
मी जरा चांगली वाटतं मला वाटतंय.
नॅचरल.
ताई पक्की बेकार झाली आणि हालत बघ.
जास्त मेकअप जास्त मेकअप केलते ना त्याच्यामुळं.
आणि बाकी मेंटल आहे विधी.
Thank you.
आणि ही सगळ्यात मोठी मेंटल. आता आमचा बेबी शॉवरचा कार्यक्रम झालेला आहे
महामेंटल.
हा मेंटल.
फिनिश. तर आता आम्ही इथेच व्लॉगचा एंड करायचा का?
नको.
चालेल.
तर आता आम्ही इथेच व्लॉगचा करतो end. Thank you so much for watching.
बघा. Thank you so much
like करा, सबस्क्राईब
Bye.
for watching.
करा आमच्या चॅनलला.